माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक तीस मार्च रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण म्हैस बाजार कव्हर करणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण हे मोठ्या मापाचे मोरा म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. अतिशय मोठ्या मापाची अशी ही मोरा म्हैस आहे.
ए काय रे दीपक दादा, काय आणले?
अ, किती वेताची म्हैस आहे? तिसऱ्या वेताची. अ, दुसऱ्या वेताला किती पिळी? चौदा. दोन टायमाचे मिळून चौदा लिटर दुसऱ्या वेताला पिळालेली आहे ही म्हैस. अ, किती दिवस अवकाश येईल अजून? दहा दिवस. हम्म. काय किंमत सांगता येईल? एक पस्तीस. दाताला कसे?
दाताला आत्ता करतात.
दाताला कडदात करते. एक लाख पस्तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. अ, काही कमी होतील का? व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी होतील म्हणतात मालक. गाव कोणतं आहे तुमचं? कवठे मंकाळ. तुमचा मोबाईल नंबर सांगा. पंच्याण्णव पंच्याहत्तर सतरा अडोतीस किती? एकवीस चौदा. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही म्हैस कव्हर करतोय. अ, कोणत्या जातीची?
पंढरपुरी.
पंढरपुरी.
हो,
प्युअर पंढरपुरी ही म्हैस आहे. तुम्ही बघू शकता, टॉप क्वालिटीची अशी ही म्हैस आहे. अ, किती दिवस झाले वेली?
चार पाच दिवस झाले.
चार ते पाच दिवस झाले वेली. अ, दोन्ही टायमिंगची मिळून दूध अ, किती चालू आहे? किती? नऊ लिटर दूध. बघा, तुम्ही बघू शकता, प्युअर पंढरपुरी म्हैस आहे. ओके, घ्या साईड. दाताला कसे? दाताला चौशे आहे.
बघा, टॉपमध्ये म्हैस आहे. खाली काय आहे? पाडे का की आपलं रेडा? खाली रेडा आहे. अं, काय किंमत सांगताय?
एक एकावन्न.
एक एकावन्न. फायनल काय होतील हिची?
होईल काय काही सगळं कमी होईल, दहा पाच कमी होईल.
दहा पाच हजार रुपये कमी होतील म्हणतेत. बघा, अं, गाव कोणतं आहे तुमचं?
वकील वस्ती.
कोणतं?
वकील वस्ती, इंदापूर तालुका.
इंदापूर तालुका. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा झिरो एक पंच्याहत्तर.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा झिरो एक पंच्याहत्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट यांच्याशी करू शकता. अं, प्रत्येक रविवारी असता का तुम्ही? बरं. आता पण ही म्हैस कव्हर करतोय. किती वेताची म्हैस? तिसऱ्या. बरं. कोणत्या जातीची? कोणत्या जातीची? पंढरपुरी. बघा, तुम्ही बघू शकता, तिसऱ्या वेताची म्हैस आहे पंढरपुरी.
हो, नमस्कार.
किती दिवस अवकाश येईल?
दहा बारा दिवस
दहा बारा दिवस. दुसऱ्या वेताला किती दूध दिले?
झाले.
दहा लिटर. हम्म, बघा, टॉपमध्ये आहे म्हैस. बघा, तुम्ही बघू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गाव सांगोला, समाधान नाना लवकर, सत्त्याण्णव सहासष्ट छप्पन्न ऐंशी एकवीस.
हा. अं, प्रत्येक रविवारी असता का?
होय, या परत आहे.
हम्म, बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त अशा टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात त्यांच्याकडे. आता पण हे मोठ्या मापाचे मुरा म्हैस आपण कव्हर करतोय. तर तुम्ही बघू शकता. किती वेळा आहे हो? किती वेळ आहे?
तिसरा, तिसरी.
तिसरं. दुसऱ्या वेताला किती वेळ आली? दुसऱ्या वेताला पंधरा. अजून किती दिवस अवकाश येईल?
दहा बारा दिवस आहे.
दहा ते बारा दिवस अवकाश आहे. बघा, जबरदस्त अशी मोठ्या मापाची टॉप क्वालिटीची म्हैस आहे. किंमत काय सांगताय?
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर. दाताला कसे?
जुळले.
दाताला जुळलेली आहे. मालकाने एक लाख सत्तर हजार किंमत सांगली आहे. फायनल कितीपर्यंत होतील?
फायनल दीड पर्यंत.
दीड. दीडच्या खाली नाही. बघा, लास्ट दीड लाख रुपये किंमत सांगितलेली आहे.
जर काय म्हणता?
एक ऐंशी.
फायनल दीड सांगितलेलं आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं गाव कोल्हापूर.
कोल्हापूर. हम्म, बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या की.
हां.
नव्याण्णव साठ चोपन्न त्र्याण्णव त्र्याहत्तर.
नव्याण्णव साठ चोपन्न त्र्याण्णव त्र्याहत्तर. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कवर करतोय. मुरा आहे का ही?
कर्नाळे.
हा.
कर्नाळे कर्नाळे.
कन्नाळा.
कर्नाळे.
कन्नाळे म्हणतात मालक. किती वेळ होताचे?
चौथा.
चौथं. तिसऱ्या वेताला किती दूध दिलं?
अकरा लिटर.
अकरा लिटर. अं, दाताला कसे? दाताला जुळले?
दूध.
दाताला जुळले. काय किंमत सांगता येईल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कमी काय होतील काय?
पंच्याऐंशीला देतो.
पंच्याऐंशी पर्यंत लास्ट म्हणतात मालक. पण बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
Nine six double one.
हा.
Nine six double one.
Nine six double one
Double one. Zero five double seven.
zero
Five double seven.
zero five double double seven nine two.
Seven. Nine two.
बघा, पाहिजे असेल तर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मोठ्या मापाची आहे. किती वेळ होताचे? किती वेळ आहे? तिसरं. दुसऱ्या वेताला किती दूध दिले?
आठ लिटर दूध दिले.
आठ लिटर दूध दिलेलं आहे.
हो.
दाताला कशी आहे?
जुळलंय.
दाताला जुळलेली आहे. काय किंमत सांगता येईल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हो.
बर, कितीची मागणी झाली?
मागते ते दोन कमी सत्तर, तीन कमी सत्तर.
बर. गाव कोणतं आहे तुमचं?
पळस देऊ.
पळसदेव. तालुका?
इंदापूर.
इंदापूर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नऊशे चौतीस सहाशे चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नऊशे चौतीस सहाशे चौऱ्याऐंशी. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. अं, किती वेताची? किती वेताची?
चौथ्या होतं.
चौथ्या वेताची. अं, किती दिवस झाली वेली?
दीड महिने.
किती?
दीड महिने.
दीड महिन्याची.
तिसऱ्या वेताला किती पिळली?
चार चार.
चार चार लिटर पिळलेली आहे दोन्ही टायमिंगची मिळून. दाताला कसे? दाताला दाताला जुळलेली आहे.
दाताला जुळलेले.
बघा, तुम्ही बघू शकता. किंमत काय सांगता हिची?
साठ हजार.
साठ हजार रुपये. काय कमी होतील का? व्यवहाराला बसल्यानंतर काय तर अं, कमी होतील म्हणते. बघू शकता तुम्ही. आता सध्या किती चालू आहे दूध? सध्या दूध किती चालू आहे?
सात लिटर दोन टायमाला.
दोन टायमिंगचे सात लिटर. गाव कोणतं आहे तुमचं?
शेळगाव इंदापूर.
शेळगाव इंदापूर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव त्र्याण्णव अडतीस अडतीस.
अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव त्र्याण्णव अडोतीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.